केसांसाठी कोरफड फायदेशीर आहे हे आपण सर्वजण जाणतोच, पण तिचा योग्य पद्धतीने वापर कसा करायचा हे आपल्याला माहिती नसते. केसांमध्ये कोंडा होणे, केस खूप कोरडे होणे, केसांची वाढ खुंटणे, केसांना फाटे फुटणे, केस खूप गळणे अशा केसांच्या बाबतीत अनेक समस्या बहुतेक लोकांना असतात. या सगळ्या समस्या कमी करण्यासाठी आपण बाजारात मिळणारे महागडे कॉस्मेटिक्स आणतो, पण बहुतांश लोकांना ह्या समस्या कमी करण्याला करणारा एक स्वस्तात मस्त उपाय आपण सर्वजण विसरून जातो. बऱ्याच लोकांच्या अंगणात टेरेसमध्ये वाढणारी कोरफड केसांच्या बाबतीतल्या या सगळ्या समस्या कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. केसांसाठी कोरफड फायदेशीर आहे हे आपण जाणतोच, पण तिचा योग्य पद्धतीने वापर कसा करायचा हे आपल्याला माहिती नसते. त्यामुळे आपल्याला तिचे सर्व बेनिफिट्स घेता येत नाहीत. तर कोरफडीचा योग्य रीतीने वापर कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. कोरफडीमध्ये असणाऱ्या पोषक घटकांचा केसांसाठी अधिकाधिक फायदा करून घ्यायचा असेल तर तिचा योग्य पद्धतीने वापर झाला पाहिजे. तर तो नेमका कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला काय करायचे आहे, अगोदर तुमच्याकडे जे कोरफडीचं झाड आहे ना त्याचे तुम्हाला पाने तोडून आणायचे आहेत. म्हणजे तुमचे केस किती लांब आहेत यावरून तुम्ही त्याचे पाने पाने आणू शकता तोडून. पाने तोडून आणल्याच्या नंतर ती पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. जो खालच्या साईडने जो पिवळ्या कलरचा द्रव पदार्थ निघतो ना तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण तो केसांसाठी हानिकारक ठरू शकतो. तो धुवून घेतल्याच्या नंतर साईडला जो काटेरी भाग आहे ना तो सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे आणि नंतर जो मधला जेल आहे ना तो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. संपूर्ण गर काढून झाल्याच्या नंतर तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्यासारखी पातळ कन्सिस्टन्सी तयार होते. आणि वाटून झाल्याच्या नंतर एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि कापडाच्या साहाय्याने तो जेल गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बारीक बारीक कण शिल्लक राहत नाही. आणि नंतर एका वाटीमध्ये काढून त्यामध्ये एक चमचा कॅस्टर ऑइल घ्यायचे आहे आणि ते मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याजवळ जर कॅस्टर ऑइल नसेल ना तर तुम्ही खोबरेल तेल देखील घेऊ शकता. हे एलोवेरा जेल आणि ऑइल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्ही ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये देखील काढू शकता किंवा स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये घेऊन कॉटनच्या साहाय्याने देखील लावू शकता. हे जेल संपूर्ण स्काल्पवरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. स्काल्पवरती लावून झाल्याच्यानंतर केसांच्या लेंथवरती देखील लावायचं आहे आणि लावून झाल्याच्यानंतर पाच ते दहा मिनिट हलक्या हाताने हेअर मसाज करून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जेल केसांना लावण्यापूर्वी केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहे आणि नंतर मग हे जेल केसांना लावायचे आहे. लावून झाल्याच्या नंतर तुम्ही हे जेल असंच केसावरती रात्रभर देखील ठेवू शकता आणि जर तुम्हाला जर वेळ नसेल ना तर एक ते दोन तास ठेवून त्यानंतर तुम्ही हर्बल शॅम्पूने हेअर वॉश करू शकता.
एलोवेरा हे एक नॅचरल कंडिशनर म्हणून ओळखले जाते. त्यामुळे तुमच्या कोरड्या पडलेल्या केसांना मऊ चमकदार करण्यासाठी एलोवेरा खूप उपयुक्त आहे. एलोवेरामुळे केसांचा कोरडेपणा कमी होतो, त्यामुळे केसांना फाटे फुटण्याचं प्रमाण देखील कमी होतं. डोक्याच्या त्वचेची म्हणजेच स्काल्पची पी एच लेवल संतुलित ठेवण्यासाठी एलोवेरा खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे केसामधला कोंडा, स्काल्पला येणारी खाज कमी होते. कोंडा कमी झाला की आपोआपच केस गळण्याचं प्रमाण देखील कमी होतं आणि त्यामुळे केस दाट आणि लांब होतात. एलोवेरामध्ये आपण आला आल्याचा रस काढून देखील टाकू शकतो. याने देखील केसांना खूप जास्त फायदा होतो. तसेच नीमचे पत्ते, अजून वेगवेगळ्या गोष्टी ॲड केल्या ना तर अजून जास्त आपल्याला फायदे होतात. याचे मी अगोदर व्हिडिओ चॅनलवरती अपलोड देखील केलेला आहे आणि यानंतर देखील असेच व्हिडिओ मी चॅनलवरती टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण केसांसाठी उपयुक्त असेच छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत असते. आपण काय करतो, आपल्याला केसांच्या संदर्भात काही समस्या जाणवायला लागल्या ना तर बाजारातून वेगवेगळे महागडे प्रॉडक्ट घेऊन येतो आणि खूप पैसे पण जातात त्यामध्ये, परंतु आपल्याला म्हणावं तेवढा काही फायदा मिळत नाही. तर तुम्ही जर घरगुती असे उपाय करायला सुरुवात केली ना तर बऱ्यापैकी तुम्हाला केसांच्या संदर्भातील तुमच्या समस्या कमी होणार आहेत. आजकाल सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना केसांच्या संदर्भात कुठल्या ना कुठल्या प्रकारचे हेअर प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे तुम्ही असे घरगुती उपाय करायला सुरुवात करा, तुम्हाला भरपूर प्रमाणात याचा फायदा होईल. आणि जर तुम्हाला हे घरगुती उपाय करायला वेळ नसेल ना तर मी hundred percent natural hair growth oil आणि हर्बल शॅम्पू स्वतःच्या हाताने बनवलेला आहे, तो देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप छान रिझल्ट आहे त्याचा. संपूर्ण स्काल्पवरती हे जेल व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. लावून झाल्याच्यानंतर हेअर लेंथवरती देखील व्यवस्थित लावायचे आहे आणि हलक्या हाताने हेअर मसाज करून घ्यायचे आहे. हेअर मसाज करून झाल्यानंतर जर तुम्हाला वेळ असेल ना तर हे जेल असंच रात्रभर केसावरती तुम्ही ठेवू शकता, म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला छान रिझल्ट पाहायला मिळेल. आणि जर वेळ नसेल ना तर दोन तासांनी देखील तुम्ही हेअर वॉश करू शकता. हेअर वॉश केल्याच्यानंतर केस जोपर्यंत ओले आहेत ना तोपर्यंत केस अजिबात विंचरायचे नाहीत, नाहीतर काही जण काय करतात, केस ओले असतानाच विंचरतात, त्यामुळे आपल्या केसांची मुळे कमजोर होतात आणि केस जास्त गळायला लागतात. त्यामुळे नेहमी केस सुकल्यानंतरच केस विंचरायचे आहेत आणि केस सुकवण्यासाठी हेअर ड्रायरचा अजिबात वापर करायचा नाही, याने देखील खूप केस डॅमेज होतात. आणि तुमचे केस जर खूप ला लॉंग असतील ना तर केसांच्या वरच्या साईडने अजिबात केस विंचरायचे नाही, म्हणजे केसांच्या खालच्या शेंड्यापासून केस विंचरायला सुरुवात करायची. आणि अगोदर केस विंचरताना नेहमी मोठ्या दातांच्या कंगव्याचा वापर करायचा, म्हणजे केसामध्ये अजिबात गुंता होत नाही आणि केस खूप कमी तुटतात. आणि याबरोबरच आपण आपला आहार देखील संतुलित ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या केसांना वरून जेवढं पोषणाची गरज असते ना तेवढंच आतून देखील आवश्यक असतं. आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त फळे तुम्ही खायला घ्यायला सुरुवात करायची आहेत. भरपूर पाणी प्यायचं आहे, याने देखील तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे.
आपले खरे सौंदर्य ना हे आपल्या केसातच असते. आपले कपडे भलेही साधे सिंपल असो, परंतु आपले केस जर छान असतील ना, म्हणजे खूप सिल्की शायनी आणि लॉंग असतील ना, तर आपले सौंदर्य अजूनच खुलून दिसतं आणि ते आपण जपायला पाहिजे, कारण केस आपल्यासोबत कायम असतात. त्यामुळे त्यांची केअर देखील करणं आपलं कर्तव्यच आहे. त्यामुळे तुम्हाला जर असे हेअर प्रॉब्लेम सुरू झालेले असतील ना, तर वेळेतच त्यांच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करा, त्यावर उपाय करा, म्हणजे पुढे चालून जास्त समस्या उद्भवणार उद्भवणार नाहीत. आणि काय होतं, केस जर जास्त डॅमेज झाले ना, ते रिकवर व्हायला देखील खूप वेळ लागतो. कमीत कमी आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून तरी तुम्ही हे घरगुती उपाय नक्की करायला पाहिजे, म्हणजे केसांचे आरोग्य चांगले राहते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत असते. तुम्हाला देखील केसांच्या समस्या असतील ना, तर तुम्ही हे प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता. भरपूर ताईंनी हे ऑर्डर केलेले आहे आणि त्यांना त्याचा रिझल्ट देखील मिळालेला आहे. त्यांनी मला तसे व्हॉट्सअप मेसेज देखील केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला जर हे प्रॉडक्ट हवे असतील ना, तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.